प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वे प्रशासनाने 8 विशेष गाड्यांच्या सेवेला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वे प्रशासनाने 8 विशेष गाड्यांच्या सेवेला मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सोलापूरसह राज्यातील आणि राज्याबाहेरील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. संबंधित गाड्यांची वेळ, मार्ग, संरचना व थांबे पूर्ववतच राहणार असून त्यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. अजमेर सोलापूर गाडी क्रमांक 09627 ही साप्ताहिक विशेष 25 फेब्रुवारी 2026 पर्यंत दर बुधवारी चालणारी गाडी आता 25 मार्च 2026 पर्यंत धावणार आहे. सोलापूर अजमेर गाडी क्रमांक 09628 साप्ताहिक विशेष 26 फेब्रुवारी 2026 पर्यंत दर गुरुवारी चालणारी गाडी आता 26 मार्च 2026 पर्यंत सुरू राहील. आरक्षण 16 फेब्रुवारी 2026 पासून सुरू करण्यात येणार आहे. सर्व संगणकीकृत आरक्षण केंद्रावर तसेच संकेतस्थळावर आगाऊ आरक्षण कालावधी अंतर्गत तिकिटे उपलब्ध राहतील. ARP कालावधीनंतरच्या प्रवासासाठी संबंधित तारखांना बुकिंग सुरू होईल. अनारक्षित कोचसाठी सामान्य दराने UTS प्रणालीद्वारे तिकिटे उपलब्ध असतील. प्रवासी रेलवन ॲपद्वारेही तिकीट बुक करू शकतात. गाड्यांच्या सविस्तर वेळापत्रकासाठी या संकेतस्थळास भेट देण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. मध्य रेल्वेच्या या निर्णयामुळे सोलापूर मार्गावरील प्रवाशांना गर्दीच्या काळात मोठा दिलासा मिळणार आहे.